नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चंद्रा. या कथेचा पुढील भाग सहावा. गोलंदाज जेव्हा ग्रँड हॉटेलात गेला तेव्हा गिरीश बाबू त्याची वाट पाहत होते. त्याला पाहताच ते हसले. गोलंदाज, तू परत आलास हे पाहून मला आनंद होतोय. तुला संकटानं गाठलं असावं अशी मला भीती वाटत होती. गोलंदाज हसला आणि गिरीश बाबूंनी पुढे केलेलं पेय घेत तो म्हणाला, मला थोडा उशीर झाला खरा, पण मी तुमच्या इन्स्पेक्टर मुकेशना पळवलं होतं. गिरीश बाबू त्याच्याकडे पाहतच राहिले, पण त्यांनी काही प्रश्न विचारला नाही. ते तो पुढे बोलण्याची वाट पाहू लागले. गोलंदाज थोडा नाटकी आहे हे त्यांना माहीत होतं. त्यानं उभ्या उभ्याच पेय संपवलं आणि तो तिथल्या एका आराम खुर्चीवर बसला आणि त्यानं सिगरेट पेटवली. गिरीशबाबू, तुमचं हे कलकत्ता शहर मात्र मजेदार आहे हा, तो म्हणाला. तुला जर एवढंच सांगायचं असेल तर मी आता झोप घेतो, गिरीशबाबू हसून म्हणाले आणि गोलंदाजानं त्यांना हकीकत सांगायला सुरुवात केली. शेवटी तो म्हणाला, मी या हॉटेलात परत येत असताना विचार करत होतो आणि शेवटी निर्णय घेतला की या पळवापळवीच्या प्रकरणात तथ्य असले पाहिजे. खरं सांगायचं तर मी स्वतः त्यात भाग घेणार आहे. मी तुला तसा सल्ला देणार नाही, गिरीशबाबू म्हणाले. तो धंदा फार घातकी आहे. मला तसे वाटत नाही, गोलंदाज म्हणाला. मी तुम्हाला लवकरच त्यासंबंधी सांगतो, पण 6 वर्षाच्या आजाण मुलीला पळवण्या इतके निर्दय कोणी का बनावे हे मला काही समजत नाही. तू राजाराम मोहन राय असंच म्हणालास ना? हो, तो कोण आहेत? तो या कलकत्ता शहरातील एक मोठा श्रीमंत असा शेअर ब्रोकर आहे, गिरीश बाबू म्हणाले. अरेच्चा, गोलंदाज म्हणाला. तरीच न्यायमूर्ती बॅनर्जी आज आपल्या घरात बसून राहणार आहेत. गिरीश बाबू, तुम्ही माझ्यासाठी कॉफी मागवाल काय? मला पुन्हा बाहेर जावं लागेल असं दिसतंय. तू आजच्या दिवसापुरते पुष्कळ काम केलेस, गिरीश बाबू म्हणाले. तू आता विश्रांती घेणं योग्य होईल. गिरीश बाबू, जर तुम्ही राजाराम मोहन राय असता तर विश्रांती घेतली असती का? गोलंदाजानं विचारलं. 10 मिनिटाच्या आत त्यानं थंड पाण्याने स्नान करून कपडे बदलले. त्यानं आपल्या डाव्या मनगटावर आपला सुरा बांधला आणि तो स्नानगृहातून बाहेर आला. गिरीश बाबू त्याची भरदार शरीरयष्टी पाहून खुश झाले. म्हणाले, जर मी 20 वर्षांनी तरुण असतो तर तुझ्याबरोबर आलो असतो बघ. जरी तुमच्यासारखे चौघे बरोबर असते तरी परिस्थिती काही बदल झाला नसता. तो आपल्या डाव्या मनगटावर बांधलेला सुरा दाखवत म्हणाला, या खेपेला मी आणि माझी सुरी पुरेशी आहे. आणखी 10 मिनिटांनी तो टॅक्सीनं पुन्हा शहराकडे निघाला होता. त्याला त्या राजा क्लबमध्ये जायचे होते. त्याचा टॅक्सी ड्रायव्हर हुशार होता. त्यानं काही वेळातच त्याला तिथे नेले. ती इमारत दगडी होती आणि त्याची बांधणी आकर्षक नव्हती. तळमजल्यावरील सर्व खिडक्यांवर हिरव्या रंगाचे पडदे सोडलेले होते. त्यातून आतल्या दिव्यांचा प्रकाश दिसत होता.
गोलंदाजाने दरवाजावरील घंटा वाजवली आणि काही क्षणात त्या मजबूत दारावरील जाळी उघडली गेली. त्या जाळीतून कोणीतरी त्याचं निरीक्षण करत होतं. माझं नाव कालिदास, तो म्हणाला. मला चंद्रानं बोलवलंय. आतल्या माणसानं मान हलवली आणि तो म्हणाला, चंद्रा अद्याप आलेली नाही. तुम्ही तिची वाट बघत राहा. होय, वाट पाहत असताना मला कदाचित काही पेय घेता येईल, तो म्हणाला. आतल्या माणसाला गोलंदाज निरुपद्रवी दिसला. त्यानं त्या जाळीतून आजूबाजूच्या रस्त्यावर नजर फेकली आणि नंतर दार उघडलं. गोलंदाज आत गेला. त्यानं बाजूच्या खुंटीवर आपली हॅट ठेवली. त्या छोट्याशा खोलीपुढे एक भव्य दिवाणखाना होता. तिथे बरीच टेबलं आणि खुर्च्या मांडल्या होत्या. तेथला दिवाणखाना तरुण आणि वयस्क लोकांनी भरला होता. त्यात काही स्त्रियाही होता. तो बदमाशांचा अड्डा होता हे स्पष्ट होतं. गोलंदाजाने दिवाणखान्यात प्रवेश करताच तेथल्या मंडळींची बोलणी थांबली होती आणि ते सर्व त्या पाहुण्याकडे बघत होते. पण गोलंदाजाने कोणाकडे लक्ष दिले नाही. नंतर तो तिथल्या कोपऱ्यात असलेल्या बारवर गेला. तो तिथल्या स्टुलावर बसला आणि पेय मागवलं. त्याचं पेय तयार होईपर्यंत दिवाणखान्यातील स्थगित झालेलं संभाषण पुन्हा सुरू झालं. गोलंदाजानं पेय घेताना ते देणाऱ्याला थांबण्याचा इशारा दिला. मित्रा, जरा थांब. तुझं नाव काय? तो माणूस गोल तोंडाचा, निर्विकार मुद्रेचा आणि शरीराने धिप्पाड असा होता. त्याच्या काळ्या केसांमुळे त्याच्या वयाचा अंदाज बांधणं कठीण होतं. माझं नाव शुको. अभिनंदन करतो, गोलंदाज म्हणाला. माझं नाव कालिदास. मी मुंबईचा आहे. त्या माणसानं निर्विकार मुद्रेने मान हलवली, पण त्याचे काळे डोळे गोलंदाजाच्या मुद्रेवर स्थिर झाले होते. तुम्ही मुंबईचे आहात? हो, मला वस्ताद कालिदास म्हणतात. मी असं ऐकलंय की या शहरात फार मोठ्या रकमा पणाला लावणारी माणसं आहेत. तुला काय पाहिजे? मला जरा खेळायचं आहे जुगार, गोलंदाजानं त्या माणसाच्या नजरेला नजर वेढीत म्हणाले. त्या माणसानं आपल्या हातातील टॉवेलनं घाम पुसला आणि तो म्हणाला, मला माहीत नाही, मला माझ्या मालकाला विचारावं लागेल. तो मागे वळला आणि पाठीमागला पडदा सरकवून आतल्या भागात निघून गेला. गोलंदाज सावकाश पेयाचे घुटके घेत होता. त्यानं फासा टाकला होता. जर सुरुवातीला काही बिघडले तर ती दुर्दैवी गोष्ट होती. त्यानंतर काय घडेल हा एक प्रश्नच होता. पण गोलंदाज अगदी बर्फाप्रमाणे शांत होता. काही मिनिटांनी तो माणूस परत आला आणि म्हणाला, आज मोरासाहेब खेळत नाहीत, पापू खेळत आहेत. तुझा डाव खेळायचा आहे काय? गोलंदाजाच्या चर्येवर काही फरक पडला नाही. पहिल्याच उडीबरोबर आपली मोराबरोबर गाठ पडेल अशी त्याची अपेक्षा नव्हती. बापूची भेट घेतल्यानंतर मोराकडे जाण्याचा मार्ग मोकळा होईल असा त्याचा अंदाज होता. मोरा आज रात्री खेळत नव्हता याचा अर्थ तो दुसऱ्या कुठल्या तरी कामात गडला होता. मुकेशनं रेडिओवरील संदेश ऐकला होता. त्या प्रकरणासाठीच मोरा बाहेर पडला असावा अशी शक्यता होती. गोलंदाज मनातून खवळला होता, पण त्याच्याकडे येणाऱ्या वेटरला त्याच्या चर्येवर फक्त खिन्नता दिसली. मी 2-4 आणे लावण्यासाठी आलेलो नाही, गोलंदाज म्हणाला. हा तुझा पापू कोण आहे?
त्या वेटरच्या चेहऱ्यावर हास्य पसरले. तुला किती मोठ्या रकमा लावायच्या असल्या तरी पापूबरोबर खेळता येईल. नंतर तुझी आणि मोराची गाठ पडेल, तो म्हणाला. तुला तिथं जायचं आहे काय? हां ठीक आहे, मला थोडी प्रॅक्टिस करता येईल, गोलंदाज म्हणाला. शिवाय सध्या मला दुसरं काम पण नाही. तर मग रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला कर्जन हॉटेल आहे, तिथे 13 नंबरच्या जागेवर जा. सांग तुला राजानं पाठवलंय. गोलंदाजानं त्याचा आभार मानले आणि तो तिथून बाहेर पडला. समोरच्या बाजूला कोपऱ्यावरच कर्जन हॉटेल होतं. ती अशी जागा होती की जी नेहमी भरलेली असायची, पण रिकामी दिसायची. बाहेरच्या सार्वजनिक दिवाणखान्यात फारच थोडी माणसं बसलेली असायची, पण त्या हॉटेलवरच्या आतल्या खोल्या सर्व भरलेल्या असायच्या. 13 नंबरची जागा त्या हॉटेलच्या 5व्या मजल्यावर आहे असं त्यानं सांगितलं. एका रुबाबदार लिफ्टमननं त्याला त्या मजल्यावर नेलं. त्यानं 13 नंबरची रूम शोधून काढली आणि तिथला दरवाजा ठोठावला. आत किल्ली फिरवण्यात आली. दार थोडंसं उघडलं गेलं आणि कोणीतरी प्रश्नार्थक मुद्रेने त्याचे निरीक्षण केले. माझं नाव कालिदास, मला राजानं पाठवलंय, तो म्हणाला. आ, कालिदास? उज्जैनचा कालिदास की काय? नाही नाही, मुंबईचा. तेथे मला वस्ताद कालिदास म्हणतात. आतल्या पहारेकऱ्याने दार आधीच उघडले आणि तो म्हणाला, ठीक आहे वस्ताद, तू येथे येत आहेस हे आम्हाला समजले होते. तुला जर करमणूक हवी असेल तर ती इथे भरपूर आहे. गोलंदाजाने हसत आत प्रवेश केला. प्रथम मोठा विस्तीर्ण दिवाणखाना होता आणि पलीकडच्या टोकाला दोन्ही बाजूला दोन दारं होती. उजव्या बाजूच्या बंद दारातून जे बोलण्याचे आवाज ऐकू येत होते त्यावरून तिथे जुगाराचा डाव रंगला असावा असं दिसत होतं. आपण योग्य ठिकाणी पोहोचलो आहोत अशी गोलंदाजाची खात्री पटली. त्या दारापलीकडे कुठेतरी पापू होता आणि गोलंदाजाला तो पापी माणूस पाहायचा होता. पारेकऱ्याने ते दुसरे दार उघडले आणि गोलंदाज आत गेला. पूर्वी ती बैठकीची खोली होती, पण आता तिथलं सामान हलवून आणि मध्यभागी मोठे टेबल ठेवून तो जुगारखाना बनवण्यात आला होता. त्या टेबलाच्या मध्यभागी छताला एक मोठा दिवा टांगण्यात आला होता आणि त्या टेबलाभोवती काही माणसं बसली होती. मुंबईचा वस्ताद कालिदास, पारेकराने नाव पुकारले. खेळणाऱ्यांनी त्याच्याकडे पाहून माना डोलावल्या आणि ते पुन्हा खेळात गढून गेले. गोलंदाज त्या टेबलाजवळ गेला आणि तिथल्या एका रिकाम्या खुर्चीवर बसला. त्या ठिकाणी मोठ्या रकमा पणाला लावल्या होत्या. त्यानं सिगरेट पेटवली व खेळणाऱ्यांचे चेहरे न्याहाळले. ती वेगवेगळ्या प्रकारची माणसं दिसत होती. त्याच्या उजव्या हाताला एक थकलेल्या डोळ्यांचा धष्टपुष्ट माणूस बसला होता. तुला मोठा डाव खेळायचा आहे काय? त्या माणसानं गोलंदाजाला विचारलं. तुला या जागेत तुझी हौस भागवता येईल. मला पहिल्या डावाला 50,000 रुपये लावायचे आहेत. तुमची तयारी आहे का?
एकाएकी त्या खोलीत शांतता पसरली. खेळणारे बाजूला सरकले, पण पापूने पापणी न हलवता खिशातून नोटांची बंडलं बाहेर काढली आणि ती टेबलावर ठेवली. हे माझे 50,000. आता तुझे पैसे दाखव. की ते हवेत? नाही, ते माझ्या पॅन्टच्या खिशात आहेत. मग ते आम्हाला पाहू दे की. बाकीचे खेळाडू आश्चर्यमुग्ध होऊन पाहत होते. त्यांना टेबलावर 1 लाख रुपये पाहायला मिळणार होते. गोलंदाजाने खिशातून 50,000चे कर्जरोखे बाहेर काढले आणि तो ते मोजू लागला. ती चुरगळलेली चिठ्ठी त्या कर्जरोख्यातच होती. ती पप्पूच्या समोर टेबलावर पडली आणि गोलंदाजाने मोजणी थांबवून ती चिठ्ठी उचलण्याचा प्रयत्न केला. पण त्याने ते काम इतक्या सहज अजागळतेने केले की पप्पूने त्याचा हात पकडला. जरा थांब, पापू म्हणाला. त्याच्या आवाजात कठोर धमकी होती. त्यानं एकदा त्या कागदाकडे आणि कर्जरोख्यांकडे पाहिले. नंतर विचारले, तुला हे पैसे कुठून मिळालेत? त्यानं अद्यापही गोलंदाजाचा हात पकडला होता. त्याचा हात झिडकारून गोलंदाज म्हणाला, हे कर्जरोखे बनावटात असं तुझं म्हणणं आहे की काय? हे तूच तर दिले होतेस. हो, पण ते तुला दिले नव्हते, बापू म्हणाला. त्यानं डोकं हलवून इशारा केला आणि मागे मान न वळवताही दोन दांडगे बदमाश आपल्या पाठीमागे उभे राहिले हे गोलंदाजाला समजले. बाकीचे सर्व मुळीच हालचाल करत नव्हते. पापू खुर्चीवरून उठला आणि म्हणाला, उठ, आपण बाजूच्या खोलीत जाऊया. मला तुझ्याशी बोलायचं आहे. पाठीमागून एक हात गोलंदाजाच्या खांद्यावर पडला. त्याला खेचून उभं करण्यात आलं. गोलंदाजाला त्यावेळी गडबड करायची नव्हती. शिवाय गडबड करून ती फुकट गेली असती. तो त्या दोघा पहारेकऱ्यांबरोबर पापूच्या पाठीमागून त्या खोलीतून बाहेर पडला. त्याला पलीकडच्या खोलीत नेण्यात आले. ती पापूची झोपण्याची असावी खोली. ते त्या खोलीत जाताच खोलीचं दार आतून बंद करण्यात आले. नंतर गोलंदाजाची झडती घेण्यात आली व त्याला भिंतीला पाठ टेकून उभं करण्यात आलं. पापू त्याच्यासमोर उभा राहिला. पापूच्या दोन्ही बाजूला ते दोघे पहारेकरी होते. तू बोल, हे तू कर्जरोखे कुठून आणलेस ते? तुला त्याच्याशी काय करायचंय? पापूनं आपला उजव्या हाताचा फटकारा गोलंदाजाच्या तोंडावर मारला. बोल, तू हे 50,000चे कर्जरोखे कुठून मिळवलेस? त्यानं पुन्हा जोराने विचारले. गोलंदाजाचे हात वळवळत होते, पण त्यानं स्वतःला सावरलं. तो ते नाटक मुद्दाम करत होता. पापूला नंतर शासन करणं शक्य होतं. तो म्हणाला, मला ते सापडले, एका झाडावर होते. हा वेडा आहे, एक पहारेकरी म्हणाला. पापूनं पुन्हा हात उचलला, पण तो मागे घेऊन म्हणाला, ठीक आहे, मी ते लवकर शोधून काढेन, पण मला वाटतं तू तेथून जा. तू हे कर्जरोखे आणलेस तर त्याचा फार परिणाम वाईट होणार आहे.
त्यानं तिथल्या टेलिफोनचा रिसिव्हर कानाला लावून नंबर फिरवला. पारेकरी गोलंदाजावर नजर ठेवत होते. पापू बोलत होता. कोण? बॅनर्जी साहेब, मी पापू बोलत आहे. माझ्याकडे एक माकड आले, त्याच्याजवळ 50,000चे कर्जरोखे आणि माझी चिठ्ठी. पापू दचकला हे गोलंदाजाने पाहिले. काही क्षणानंतर पापून रिसिव्हर खाली ठेवला आणि तो आपल्या कैद्याकडे परतला. तुझं नाव कालिदास काय? तू तो गोलंदाज तर? त्यानं खुनशी स्वरात विचारलं. आज दुपारी धीरेनवर गोळी झाडणारा पाजी माणूस तोच तू. आणि तू कलकत्ता शहर साफ करण्यासाठी आलायस? तुझा अवतार आत्ताच संपला बघ. त्यानं त्या दोघा पहारेकऱ्यांना रांगड्या बंगाली भाषेत काही सूचना दिल्या व त्यातील काही शब्द ऐकून गोलंदाजाचे समाधान झाले. त्याला मोराकडे नेण्यात येणार होते आणि जेथे मोरा तिथे चंद्रा असणार अशी त्याची खात्री होती. चल, एक पारेकरी म्हणाला. पण माझ्या या कर्जरोख्यांचे काय? गोलंदाजाने विचारलं. दुसरा पारेकरी हसून म्हणाला, आता तू जाणार आहेस त्या ठिकाणी तुला पैशाची गरजच लागणार नाही. बापूनं दार उघडलं आणि तो तेथेच उभा राहिला. त्यानं ते कर्जरोखे आपल्या कोटाच्या बाहेरच्या खिशात ठेवले होते. पारेकऱ्यांनी गोलंदाजाला जोरात बाहेर ढकलले. तो त्यामुळे पापूच्या अंगावर धडपडला. पापू बाजूला सरकला, पण त्यापूर्वी गोलंदाजानं त्याच्या खिशातील कर्जरोखे काढून घेतले होते. गोलंदाजाला मोटारीच्या आतल्या भागात बसवले गेले. त्याच्या शेजारी एका पहारेकऱ्याला बसवलं गेलं. दुसरा मोटर चालवत होता आणि त्याच्या बाजूला आणि त्याच्या कुशीत खुपसण्यात आलेलं पिस्तूल त्याला जुन्या मित्राच्या ओळखीच्या स्पर्शाचा अनुभव देत होतं. ते हळुवारपणे संकटाची सूचना देत होते. पण अर्थातच गोलंदाज संकटांना घाबरणारा नव्हता. तो मुद्दामून संकटाशी लगट करणारा होता. मोटार भरवेगानं प्रवास करत होती. आपण शहराच्या बाहेर चाललो ते गोलंदाजाला समजलं होतं. बराच वेळ त्याचा प्रवास चालू होता. शेवटी एका उपनगरात पोहोचल्यानंतर मोटार मुख्य रस्ता सोडून एका फाटकातून आत शिरली आणि एका एकमजली घरासमोर थांबली. तेथे आणखीन एक मोटार उभी होती. मोटार थांबली व ड्रायव्हरनं खाली उतरून गोलंदाजाला बाहेर खेचले. दुसरा त्याच्या पाठीत पिस्तूल खुपसून खाली उतरला. नंतर ते तिघे तीन पायऱ्या चढून पुढच्या दाराकडे गेले. त्या दारावर बसवलेल्या जाळीतून एक माणूस पाहत होता. त्यानं त्या पहारेकऱ्यांना ओळखले आणि दार उघडले. ते तिघे आत जाताच पुन्हा दार बंद झाले. त्या ठिकाणी एकच अंधुक प्रकाशाचा दिवा जळत होता. त्यामुळे तिथल्या अंधारावर फारसा परिणाम होत नव्हता. उजव्या बाजूला एक लहानशी खोली होती. तिचं दार उघडं असल्यामुळे तेथे पेयपानाची व्यवस्था होती हे समजू शकत होतं. डाव्या बाजूची खोली प्रशस्त होती व ती हॉटेलप्रमाणे खुर्ची टेबले मांडून सजवली होती. वरच्या मजल्यावर एका पहारेकऱ्यांना विचारले. होय, दार उघडणारा म्हणाला, तो तुमची वाट पाहत आहे. पण हाच तो माणूस काय? त्या दोघाही बदमाशांनी ओंकाराने हाच तो माणूस असं दर्शवलं. नंतर एकानं गोलंदाजाचा हात धरून त्याला जिन्याकडे नेलं. ते अंधारातच जिना चढून वरच्या मजल्यावर पोहोचले. तिथेही मंद प्रकाश पसरला होता. जिन्याच्या समोर अरुंद मार्ग होता. तो त्या घराच्या पलीकडच्या टोकापर्यंत पोहोचला होता.
तेथे एका बाजूला ती दारं दिसत होती. गोलंदाजाला पुढे नेण्यात आले तेव्हा त्याला पहिल्या दाराजवळ असलेला एक हबशी दिसला. तो आपल्या लाल डोळ्यांनी त्या मिरवणुकीकडे पाहत आरामाने बसला होता. त्याने पुढचे दार ओलांडले आणि नंतर गोलंदाजाला तिसऱ्या आणि शेवटच्या दाराजवळ नेण्यात आले. एका बदमाशानं त्या दारावर थाप मारली आणि ते उघडले गेले. त्याबरोबर आतल्या झगझगीत प्रकाशानं त्याचे डोळे दिपले. गोलंदाजाने त्या सिंहाच्या गुहेत अत्यंत सावकाश प्रवेश केला. गोलंदाजाने यापूर्वी अशा अनेक गुहा पाहिल्या होत्या. त्या ठिकाणी भरपूर प्रकाश होता. ही गोष्ट वगळल्यास तीही खालच्या मजल्याप्रमाणे सामान्य जागा होती. त्या ठिकाणी जमिनीवर गालिचा नव्हता किंवा तिथल्या भिंतींना चांगला रंगही देण्यात आला नव्हता. तेथल्या खिडकीजवळ दोन दांडगे बदमाश उभे होते. त्यांनी गोलंदाजाकडे पाहिले आणि पुन्हा आपसात बोलायला सुरुवात केली. त्या खोलीच्या मध्यभागी एक टेबल होतं. त्या टेबलवर काही काचपात्र होती. त्या टेबलाजवळ दाराकडे तोंड करून मोरा बसला होता. मुकेशनं केलेल्या वर्णनावरून गोलंदाजाने त्याला लागलीच ओळखले, पण त्यानं मोराकडे फक्त एकदाच बघितले होते. नंतर त्याची नजर त्याच टेबलाजवळ बसलेल्या तरुणीवर खिळून राहिली होती. न्यायमूर्ती बॅनर्जींबरोबर टेलिफोनवरून बोलणारी चंद्रा ती हीच असावी असा तर्क त्यानं केला. मुकेशनं त्या चंद्राबद्दल सांगायला सुरुवात केली होती, पण त्याचं ते बोलणं अर्धवट राहिलं होतं. खरं पाहिलं तर त्या तसल्या घरात अनेक तरुणी जात येत असल्या तर ती नवलाची गोष्ट नव्हती, कारण मोरा काही सदाचरणी ब्रह्मचारी नव्हता. पण त्या तरुणीत असं काही होतं की ज्यावरून आपण ऐकलेला मधुर आवाज तिचाच असावा असं त्याला वाटलं. त्या घाणेरड्या खोलीत मोराच्या भपकेबाज कपड्यांपेक्षा तिचा साधा पेहराव नजरेत अधिक भरत होता. तिची देहयष्टी सडपातळ आणि गौरवर्णी होती. तिचे डोळे पिंगट आणि गहिरे होते. चेहरा रेखीव होता. फार तर 24-25 वर्षाची असावी, पण वयाच्या मानाने तिच्या चेहऱ्यावर भलताच आत्मविश्वास दिसत होता. तिला पाहताच गोलंदाजाच्या मनात एक चमत्कारिक खळबळ निर्माण झाली. बॅनर्जी बरोबर टेलिफोनवरून बोलणाऱ्या तरुणीचा आवाज ऐकून त्याची तशीच अवस्था झाली होती आणि विशेष म्हणजे आपली तशी अवस्था का व्हावी याचा त्याला उलगडा होत नव्हता. मोराऐवजी तिलाच उद्देशून गोलंदाज म्हणाला, नमस्ते. त्याला कोणी उत्तर दिले नाही. मोरा आपली नखं रंगवत होता. त्यानं ते काम सावकाश संपवलं आणि नंतर आळस देत गोलंदाजाकडे पाहिलं. मला तुला पाहायचे होते, तो म्हणाला. गोलंदाज हसला, तर मग आपला दोघांनाही आनंद होणार. मलाही तू कसा आहे ते पाहायचे होते. बंगल्यामधील छटेल पोरगा असं मी तुझं ऐकलं होतं. मोरा, तुझ्या केसाला वळण देणाऱ्या नाव्याचं नाव मला सांगशील का?
बाकी माझी निराशा झाली आहे. मेकअपने सजवलेला इतका किळसवाणा चेहरा मी यापूर्वी पाहिला नव्हता. त्या खोलीत एक हिडीस शांतता पसरली. त्या तिथल्या मंडळींच्या पाहण्यात असला प्रकार कधी घडला नव्हता. ते कोपऱ्यात उभे असलेले दोघे बदमाश विजेचा झटका बसावा त्याप्रमाणे माना वळवून गोलंदाजाकडे पाहत होते. तू काय म्हणालास? मोराने विचारलं. मी तुझ्या चेहऱ्याचं वर्णन करत होतो, गोलंदाज हसून म्हणाला. तुला पाहून मला पापूची आठवण झाली. मात्र पापूच्या भुवया अधिक कमानदार आहेत. मोरानं आपल्या काळ्या केसांवरून हात फिरवला आणि तो म्हणाला, तू जरा पुढे ये. अर्थात गोलंदाज तो हुकम मानणार किंवा नाही हा प्रश्न नव्हता. गोलंदाजाच्या बरोबर असलेल्या बदमाशांनी मोराच्या तोंडात शब्द निघताच त्याचे हात पकडले आणि ते त्याच्या पाठीमागे पिळवटून त्याला ढकलत पुढे नेले. तुला आमची विजेची पेटी माहीत नसेल? मोरानं सहज स्वरात विचारलं. आणि एवढा धीराचा गोलंदाज, पण तोही किंचित हादरला. विस्तवासारख्या लाल झालेल्या पेटीत माणसाला कोंबण्यात येतं हे त्यांनी पूर्वी ऐकलं होतं. मोराकडे तेही साधन होतं तर. हो, मी त्या पेटीबद्दल ऐकलंय, तो सहज स्वरात म्हणाला. तू ती पेटी छोट्या अंमलासाठी तयार केली आहेस की काय? पुन्हा त्या खोलीत भयंकर शांतता पसरली. 10 सेकंदापर्यंत कोणी हलले नव्हते. फक्त मोरा यंत्राप्रमाणे आपल्या काळ्या केसांवरून बोटं फिरवत होता. तुला ती माहिती आहे तर? मोरानं विचारलं. गोलंदाजानं मान हलवली. त्याचा चेहरा निर्विकार दिसत होता. पण मोराच्या बोलण्यानं त्याचा तर्क खरा ठरला होता. अगदी साध्या युक्तीने तो बरीच माहिती मिळवत होता. एका असहाय्य कैद्याची भूमिका घेतल्यामुळे त्याला मोराचा तो गुप्त अड्डा पाहायला मिळाला होता. कित्येक वर्ष खूप मेहनत घेऊन मुकेशला ते ठिकाण सापडले नव्हते. होय, मला ते माहिती आहे. तसे नसते तर तुझ्या मूर्ख हस्तकांना मी मला इथे आणूच दिले असते. तुझ्याबरोबर तुझ्या हिडीस चेहऱ्यासंबंधी थोडी चर्चा करण्यापलीकडे या जागेचं मला दुसरं काही आकर्षण नव्हतं. तो वेडा आहे, गोलंदाजाच्या एका बाजूला उभ्या असलेल्या पहारेकऱ्याने खुलासा करण्याचा प्रयत्न केला. गोलंदाज हसला. तो समोरच्या उघड्या खिडकीतून दिसणाऱ्या छपराच्या काठाकडे बघत होता. त्या ठिकाणी आडवा पाईप होता. ही गोष्ट विशेष चांगली होती. त्यानं वरच्या दिव्याकडे पाहिले. उंच उडी घेऊन दिव्याला स्पर्श करणे शक्य होते आणि खिडकीवर उभे राहून छपराखालचा तो पाईप पकडून उलट उडीने वरचे छप्पर गाठणे. त्याने त्या तरुणीकडे पाहिले. ती खात्रीने चंद्रा असावी. मोराच्या खांद्यावरून ती आपणाकडे टक लावून पाहते असं त्याला वाटलं. पण तिच्या गहिऱ्या नजरेत कोणते भाव दडले असावे त्याचा मात्र तो अंदाज करू शकत नव्हता. मोरानं आपल्या केसावरील हात मागे घेतला आणि दोन्ही हात कोटाच्या खिशात खुपसले. मांजराने उंदराबरोबर खेळ करावे तशा प्रकारचा आनंद त्याच्या चर्येवर दिसत होता. तू स्वतःहून इथे आलास असे म्हणतोस तर इथे येण्याचा तुझा उद्देश काय? मोरानं विचारलं.
मी तुला ठार करण्यासाठी आलोय, गोलंदाज शांतपणे म्हणाला. कोपऱ्यावरील दोघे बदमाश पुढे सरकले, पण ते लागलीच थांबले. जे काही घडत होते त्यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. गोलंदाजाच्या सहज बोलण्यामुळे जणू काय त्यांना विस्तवाचे चटके बसत होते. बाजूच्या दोघ्या पहारेकऱ्यांनी गोलंदाजाचे हात अगदी कावळले. आपण पकडून ठेवलेल्या माणसात कोणत्या प्रकारची शक्ती असावी याचा मात्र त्यांना उलगडा होईना. मी गोलंदाज आहे आणि माझी न्यायाची पद्धती वेगळी आहे. मी आधी जाहीर केले होते त्याप्रमाणे आज दुपारी धीरेन नाहीसा झाला. मोरा, माझ्याजवळ लाचखाऊ न्यायाधीशांना थारा नाही. मी स्वतःच न्याय देत असतो आणि मी ठरवलंय आज रात्री तुला मरावं लागेल. मोरा उभा राहिला. तू स्वतःला फार हुशार समजतोस काय? खुनशी स्वरात तो म्हणाला आणि गोलंदाजाच्या तोंडावर एक ठोसा मारला. गोलंदाजाचे मस्तक बाजूला सरकले आणि मोराचा ठोसा त्याचा हात मागे पिळवटून उभ्या असलेल्या बदमाशाच्या नाकावर बसला. त्याचवेळी गोलंदाजाचा रमी नावाचा सुरा त्याच्या डाव्या हातात पकडला गेला होता. त्या बाजूच्या बदमाशाला आपल्या उजव्या हाताच्या रक्तवाहिन्या कधी कापल्या गेल्या ते समजलं नव्हतं. तो गोलंदाजाचा हात सोडून आपल्या हातातून वाहणाऱ्या रक्ताकडे पाहत राहिला. संतापलेल्या मोराचं कशाकडेही लक्ष नव्हतं. त्यानं अधिक त्वेषाने दुसरा ठोसा मारण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काय झालं ते तिथल्या मंडळींना समजलं नाही. गोलंदाज मोकळा झाला. रमी वरच्या दिव्यांच्या प्रकाशात एकदम चकाकली आणि मोरा दोन्ही हातांनी आपले पोट दाबत खाली कोसळला. त्याच्या पोटातून रक्त व्हायला लागले होते. इतक्या विद्युत गतीने ते घडत होते की इतर कोणाला हालचाल करण्यास सवड मिळाली नाही. रमी पुन्हा एकदा वर झाली आणि त्याबरोबर वरच्या दिव्याचा बल्ब फुटून मोठा आवाज झाला आणि अंधार पसरला. गोलंदाजाने समोरच्या खिडकीकडे उडी घेतली. त्याच्या उजव्या दंडाला कोणाचा तरी स्पर्श झाला आणि डाव्या हातातील रमी पुढे सरसावली. पण गोलंदाजाने वेळेच ती मागे सरकवली. त्याच्या नाकपुड्यात सुगंध दरवळत होता. दंडावरचा हात खाली सरकत त्याच्या बोटांजवळ गेला. नंतर त्याच्या मुठीत काहीतरी सरकवण्यात आले. ते पिस्तूल होते. त्याच्याजवळ आलेले माणूस बाजूला सरकले. गोलंदाज खिडकीच्या काठावर उभा राहिला. दातात रमी आवळून त्यानं दोन्ही हातांनी छपराचा काठ पकडला आणि अलगद उलट उडी मारून तो माकडाप्रमाणे छपरावर चढला.